छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान जागतिक पर्यटन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड सायन्स पार्क आणि तारांगणतर्फे खास कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं छायाचित्र प्रदर्शन तसेच तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. श्री तुषार काडोलीकर यांचे भारतीय वारसा स्थळे या विषयावरील मोबाईल छायाचित्रणाचे प्रदर्शन खास आकर्षण होते. सोबतच सत्तावीस सप्टेंबर रोजी गिरिदुर्ग आणि स्थापत्यशास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांचे महत्त्व या विषयावरील सादरीकरण स्पर्धेत पिंपरी चिंचवड, पुणे, भोर, शिरूर आदी तालुक्यांतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये सोळा शाळांतून सव्वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि विविध गडकिल्ल्यांचा सखोल अभ्यास करून पॉवर पॉईंट तसेच चलचित्रांच्या माध्यमातून समोर मांडला. विजेत्यांना रोख रक्कम तसेच विज्ञान पुस्तके पारितोषिके म्हणून देण्यात आली. पारितोषिक वितरण प्रमुख पाहुणे श्री विठ्ठल रायगावकर, विज्ञान प्रसारक सौ रायगावकर, श्री तुषार काडोलीकर छायाचित्रकार, श्री नंदकुमार कासार मुख्य कार्यकारी अधिकारी सायन्स पार्क यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक पूर्वा राकेश पगारे, विद्यानंद भवन हायस्कूल निगडी, द्वितीय क्रमांक प्रीती पांडुरंग माने, प्राथमिक विद्यालय भिसावरे भोर, तृतीय क्रमांक सोहम प्रशांत रोटे, श्री दादा महाराज नाटेकर विद्यालय चिखली आणि प्रज्ञा दत्ता गवंडगावे, शिक्षण प्रसारक मंडळी मराठी माध्यम विद्यालय निगडी. स्पर्धेचे परीक्षण इतिहास संशोधक आणि लेखक श्री अनुराग वैद्य, गिर्यारोहक श्री विनायक वेलोरे यांनी केला. दुर्गभ्रमंती आणि पर्यटन विषयावर व्याख्यान देखील झाले. श्री सुशांत पवार यांचे नामशेष होण्याच्या उंबरठ्यावरील पक्षी विषयावरील व्याख्यान झाले. तर समारोपाच्या दिवशी श्री विठ्ठल रायगावकर यांचे विज्ञान भागीरथीचे भगीरथ या विषयावर व्याख्यान झाले. ही सर्व व्याख्याने संवादात्मक होऊन यातून सर्व व्याख्यात्यांनी विविध नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेल्या अनेक वारसास्थळे जपणाऱ्या आपल्या देशामध्ये पर्यटन करताना जागरूक आणि जबाबदार पर्यटक कसे व्हावे आणि त वैज्ञानिक दृष्टिकोन कसा वृद्धिंगत करता येईल याबद्दल जागृती निर्माण केली. सदरचे कार्यक्रम प्रेक्षकांसाठी विनामूल्य होते. तीन दिवसामध्ये कमीत कमी दोन हजार पाचशे प्रेक्षकांनी याचा लाभ घेतलाय. सायन्स पार्कचे संचालक श्री प्रवीण तुपे यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन सोनल थोरवे वैज्ञानिक अधिकारी यांनी इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं केलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.